पंढरीचा राजा न पांडुरंग माझा, पंढरीचा राजा न पांडुरंग माझा, नांदतो पंढरीला न वाट माझी बघतो आषाढीला. नांदतो पंढरीला न वाट माझी बघतो आषाढीला. पंढरीचा राजा न पांडुरंग माझा, पंढरीचा राजा न पांडुरंग माझा, नांदतो पंढरीला न वाट माझी बघतो आषाढीला. नांदतो पंढरीला न वाट माझी बघतो आषाढीला. आषाढी एकादशीची वारी दिंड्या पताका घेऊ खांद्यावरी. आषाढी एकादशीची वारी दिंडा पताका घेऊ खांद्यावरी. पांडुरंगाच्या दारी गर्दी जमली सोहळा बघण्याला, वाट माझी बघतो आषाढीला. सोहळा बघण्याला न वाट माझी बघतो आषाढीला. पंढरीचा राजा न पांडुरंग माझा, नांदतो पंढरीला वाट माझी बघतो आषाढीला. नांदतो पंढरीला न वाट माझी बघतो आषाढीला. अबीर बुक्का घेऊन हाती खारीक उधळू रथावरती. अबीर बुक्का घेऊन हाती खारीक उधळू रथावरती. गोपाळपुरात जमली गर्दी, गोपाळपुरात जमली गर्दी, जमली दह्यांडीला वाट माझी बघतो आषाढीला. जमली दह्यांडीला न वाट माझी बघतो आषाढीला. पंढरीचा राजा न पांडुरंग माझा, नांदतो पंढरीला, हो नांदतो पंढरीला न वाट माझी बघतो आषाढीला. नांदतो पंढरीला न वाट माझी बघतो आषाढीला. चंद्रभागेचं झुडझुड पाणी भक्त गाती अभंग गाणी. चंद्रभागेचं झुडझुड पाणी भक्त गाती अभंग गाणी. चंद्रभागेत पुंडलिक उभा, चंद्रभागेत पुंडलिक उभा, लागू पांडुरंग चरणाला, वाट माझी बघतो आषाढीला. लागू पांडुरंग चरणाला न वाट माझी बघतो आषाढीला. पंढरीचा राजा न पांडुरंग माझा, पंढरीचा राजा न पांडुरंग माझा, नांदतो पंढरीला, वाट माझी बघतो आषाढीला. नांदतो पंढरीला न वाट माझी बघतो आषाढीला. नांदतो पंढरीला न वाट माझी बघतो आषाढीला.